आज मी आणि कान्हा थोडं उशिराच उठलो होतो, माहीत नाही का, पण मला खूपच आळस आला होता. मग मी उठल्यानंतर कान्हाला आंघोळ घातली आणि त्याला झोपी लावून दिली. आणि मला खूप जणांनी विचारलं की तू डिलिव्हरी नंतर पोट कमी कसं केलं. मी तर काही असं विशेष केलं नाही आहे आणि मलाच कळालं नाही की माझं पोट एवढं कमी कसं होऊन गेलं म्हणून. डिलिव्हरी नंतर तर मी बेल्ट पण वापरला नव्हता आणि कशाने बांधलेलं पण नव्हतं पोट. पण हा डॉक्टरांनी मला जे जे सांगितलं होतं ते सगळं मी फॉलो केलं. म्हणजे दिवसातून कमीत कमी 4 ते 5 लिटर कोमट पाणी प्यायचं आणि जे तू घरातील हेल्दी गोष्टी खाशील ते तुझ्यासाठी चांगलं राहील असं पण म्हटलं होतं. म्हणजे तेलकट मसाल्याचं तर सांगितलं, मग मी तेच फॉलो केलं. आणि थोडीफार हालचाल तर मी ठेवलीच होती, म्हणजे डायरेक्टच असं माझं C-सेक्शन झालं आहे म्हणून मी बसूनच होते अशातला पण भाग नव्हता. घरातली छोटी मोठी कामं तर मी चालूच ठेवली होती. म्हणजे पहिला महिनाभर मी आराम केला असेल, नंतर मी आराम नाही केला. आणि डॉक्टरांनी हे पण सांगितलं होतं की ती फॅट असते पोटावरची, ती हळूहळू कमी होईल, तू त्याच्यासाठी बांधलंच पाहिजे अशातला पण भाग नाही, फक्त सांगितलेल्या गोष्टी फॉलो कर म्हणून.